नमस्कार मित्रमैत्रिणींनो, welcome to Book Hunger channel. आजकालच्या या धकाधकीच्या आणि धावपळीच्या काळात बऱ्याच जणांना आपली वाचनाची आवड बाजूला ठेवावी लागते आणि म्हणूनच मी पुस्तकप्रेमींसाठी घेऊन आली आहे ऑडिओ बुक्स आणि तेही फ्रीमध्ये. चला तर मग ऐकूयात.
पुस्तकाचे नाव क्रांती आणि प्रतिक्रांती. पॉइंट 3. निकृष्टतेच्या थराला पोहोचलेला ब्राह्मणवाद, पुरोहितवाद. प्राचीन आर्य समाजात पौरोहिताच्या व्यवसायावर ब्राह्मणांचा एकाधिकार होता. ब्राह्मणांशिवाय कोणीही पुरोहित बनू शकत नसे. धर्माचे रक्षक म्हणून ब्राह्मण नैतिक व आध्यात्मिक बाबीत समाजाचे मार्गदर्शक असत. ब्राह्मणांच्या कृत्याचे अनुसरण समाजाचा अधीनस्थ वर्ग करीत असे. परंतु आपणाकडे जे प्रमाण उपलब्ध आहेत त्यावरून हे सिद्ध होते की ब्राह्मणांचा वर्ग हा नैतिकरित्या अधोगतीच्या अगदी खालच्या थराला पोहोचलेला होता. एखाद्या ब्राह्मणाला केवळ 7 दिवस पुरेल इतकीच अन्न सामग्री संग्रहित करण्याचा अधिकार होता, परंतु हळूहळू त्यांनी हा नियम मोडला. प्रत्येक वस्तूंचा संग्रह करण्याची लालसाच जणू या ब्राह्मण वर्गाला जडली. अन्न, पेय, कपडे, शय्या, सुगंधित द्रव्य इत्यादींचा संग्रह ब्राह्मण लोक करू लागले. या ब्राह्मण वर्गाला मनोरंजक तमाशे पाहायचा जणू छंदच जडलेला होता. उदाहरणार्थ नर्तकीचे नृत्य, गीत गायन, वाद्यांचे संगीत, मेळ्यातील तमाशे, गाणे म्हणणे, हस्तसंगीत, भाटांचे गीत, टमटम वाद्य, सुंदर दृश्य, चांडाळाद्वारा नाट्य, हत्ती, घोडे, हेले, बकरे, कोंबडे इत्यादी पशुपक्ष्यांच्या लढाया, लाठीमार युद्ध, मल्लयुद्ध, बलपरीक्षण, बनावट युद्ध, युद्धाभ्यास, समीक्षा इत्यादी. याशिवाय विविध प्रकारचे खेळ आणि व्यसने या ब्राह्मण वर्गाला जडलेली होती. उदाहरणार्थ चौपड खेळणे, फासे फेकणे, बहुरुप्याचे सोंग. याशिवाय व्यसन व खेळांची लांब लिस्टच बाबासाहेबांनी या ठिकाणी दिलेली आहे. उंची आसने बाळगण्याचे व्यसन सुद्धा ब्राह्मणांना जडलेले होते. याशिवाय या ब्राह्मणांना स्वतःला शृंगारित करण्याची पण सवय होती. चर्चेचे नाना प्रकार ब्राह्मणात अस्तित्वात होते. याशिवाय वादविवाद करणे सुद्धा ब्राह्मण वर्गाला आवडत असे. प्रत्येक गोष्ट ब्राह्मण वर्ग आपले स्वार्थ साधण्याच्या हेतूने करीत असे. जीविका कमावण्याकरता ब्राह्मण वर्ग वाईट मार्गांचा अवलंब करीत. या कामी ब्राह्मण भविष्य सांगण्यासारख्या हलक्या कलेचा उपयोग करीत. हस्तरेखा पाहणे, शकून अपशकून, वीज कडाडल्यास भविष्यवाणी करणे, अग्नीला आहुती देणे, चमच्याद्वारे आहुती देणे, विविध प्रकारच्या खाद्यपदार्थाचे यज्ञात हवन करणे, दुष्ट आत्म्यांचे संतुष्टीकरण, शारीरिक लक्षणांवरून भविष्य सांगणे, स्वप्नांबद्दल भविष्यवाणी, भूतांना पळवणे, सापांचे मंत्र, विष काढण्याची विद्या दाखवणे, विंचू, उंदीर, साप, कावळे, पक्षी इत्यादींची तंत्रविद्या, संकटाच्या वेळेस मंत्रविद्या प्रयोग, चंद्रग्रहण, सूर्यग्रहण, नक्षत्रग्रहण इत्यादी बाबत भविष्यवाणी, उल्कापात, भूकंप, अग्निकांड, सूर्य व चंद्र तसेच नक्षत्रांबद्दल भविष्य. विविध प्रकारची भविष्यवाणी करून ब्राह्मण वर्ग उदरनिर्वाह करीत असे. उदाहरणार्थ जोरदार पावसाची भविष्यवाणी, कमी पावसाची भविष्यवाणी, भरघोस पिकांची भविष्यवाणी, अन्नधान्याच्या कमतरतेबद्दल भविष्यवाणी, शांततेबद्दल भविष्यवाणी, अशांततेबद्दल भविष्यवाणी, रोगराईबद्दल भविष्यवाणी, चांगल्या ऋतूबद्दल भविष्यवाणी, शब्दांबाबत वादविवाद, विविध प्रकारचे मंत्र व काव्य रचणे, उलटसुलट चर्चा. ब्राह्मणावर विश्वास ठेवून लोक त्यांना भोजनदान देत असत. तरीही ब्राह्मण लोक हलक्या दर्जाच्या कला दाखवून आपली आजीविका कमवित असत. विवाहाकरिता शुभ मुहूर्त काढणे, शांतता कायम करावयाचा दिवस मुकर्रर करणे, कर्ज घेण्यासाठी शुभ दिवस ठरवणे, धन खर्च करण्यासाठी शुभ दिवस ठरवणे, इतरांचे नुकसान करण्याकरता तंत्रमंत्रांचा प्रयोग करणे, गर्भपात करण्याकरिता मंत्रोच्चार करणे, एखाद्या व्यक्तीला हरवण्याकरता मंत्रोच्चार करणे, सूर्याची पूजा करणे, तोंडाद्वारे अग्नीच्या ज्वाला काढणे, तोंड धुण्याकरिता अनुष्ठान करणे, स्नान करण्याकरिता अनुष्ठान करणे, बळी देणे, लोकांना औषधी वनस्पती देणे, विविध प्रकारचे औषधी लोकांना देणे, यज्ञात पशूंचा बळी हा ब्राह्मणांचा जीवकोपार्जनाचा मुख्य धंदा होता. या यज्ञाद्वारे ब्राह्मण देवांना प्रसन्न करीत. अशा पारंपरिक यज्ञाची संख्या 21 होती. या 21 यज्ञांना 7-7 याप्रमाणे 3 वर्गात विभागण्यात आले होते. पहिल्या प्रकारच्या यज्ञात दूध, दही, धान्य व तूप इत्यादींची आहुती देण्यात येत असे. दुसऱ्या प्रकारच्या यज्ञात सोमची म्हणजेच मद्याची आहुती देण्यात येत असे. तिसऱ्या प्रकारच्या यज्ञात जीवांचा बळी देण्यात येत असे. हे यज्ञ अल्पावधी किंवा दीर्घकाळ 1 वर्षापर्यंत चालत. यज्ञ केल्याने यज्ञकर्त्यांसोबत त्यांच्या पित्रांचा सुद्धा उद्धार होतो. त्याचबरोबर यज्ञकर्त्यांस वैभवप्राप्तीसोबतच स्वर्गलाभ पण होतो असा तर्क लावून ब्राह्मण यज्ञाचे समर्थन करीत. बहुतेक यज्ञ ब्राह्मण वर्ग हे पृथ्वीवरील उत्तम वस्तू प्राप्त करण्यासाठी करीत असत. लाभ प्राप्तीशिवाय ब्राह्मण लोक यज्ञ करीत नसत. यज्ञ करून आपण समाजाला मूर्ख बनवित आहोत हे या पुरोहित ब्राह्मण वर्गाला माहीत होते. प्रत्येक यज्ञानंतर पुरोहितांना दक्षिणा म्हणून दान वाटण्यात येत असे. दक्षिणेसंबंधी ब्राह्मण पुरोहितांचे नियम स्पष्ट असत. दक्षिणा व दान घेण्याच्या हक्काचे ब्राह्मण पुरोहित निर्लज्जपणे समर्थन करीत. केवळ दक्षिणा उकळण्याच्या हेतूनेच ब्राह्मण यज्ञ करीत. या यज्ञात दान स्वरूपात ब्राह्मणांना मूल्यवान वस्त्र, गायी, घोडे आणि सोनं प्राप्त होत असे. यज्ञकर्त्यांनी ब्राह्मणांना केव्हा काय दान द्यावयाचे याचा स्पष्ट उल्लेख केलेला असे. कर्मकांडाद्वारे दक्षिणा प्राप्त करण्याकरिता यज्ञाचे जाळे संपूर्ण समाजावर ब्राह्मणांनी पसरवले होते. या जाळ्यात सामान्य जनता अलगद फसत असे. यज्ञ करणाऱ्यावर यज्ञाचा बोजा पडत असे. हे यावरून लक्षात येते की एका यज्ञात दान स्वरूपात देण्यात येणारी दक्षिणा म्हणून 1000 गायींचा उल्लेख एके ठिकाणी आलेला आहे. एवढ्या मोठ्या लाभाच्या लालचीने ब्राह्मण पुरोहित घोषणा करीत की जो 1000 गायी दान देईल त्याला स्वर्ग लाभ होईल.
याबाबतीत ब्राह्मण पुरोहितांचा तर्क असे की देवदेवतांना प्रसन्न करताना देवता सुद्धा पुरस्काराची मागणी करतात, तेव्हा हा पुरस्कार दान स्वरूपात घेण्याचा अधिकार ब्राह्मणांना आहे. जीवांचे बळी देणाऱ्या यज्ञाला प्रमुख स्थान प्राप्त होत असे. असे यज्ञ फार खर्चिक व हिंसक असत. या यज्ञात 5 प्रकारच्या जीवांचा बळी देण्यात येत असे. यात मनुष्यबळीला प्रमुख स्थान होते, परंतु नरबळी देणे ही फार खर्चिक बाब होती. नरबळी देण्याबाबत हा नियम होता की नरबळी हा ब्राह्मण किंवा शूद्र वर्गातील नसावा, तर तो क्षत्रिय व वैश्य वर्गातील असावा. त्यावेळच्या किमतीनुसार एका मनुष्याचे मूल्य 1000 गायी इतके होते. शिवाय नरबळी देणाऱ्यास बळीचा वध करून बळींचे मांस खाण्याचा नियम देखील होता. मनुष्यबळीनंतर दुसरे स्थान घोड्याचे होते. अश्वबळी देणे सुद्धा फार खर्चिक बाब होती, कारण की आर्यांच्या सैन्य अभियानात घोड्याला महत्त्वपूर्ण वाहकाचे स्थान होते. घोड्याचा बळी देणे म्हणजे फार मोठे नुकसान करणे होय हे आर्यांना माहीत होते. अश्वबळी देण्यात आणखी एक संकट होते, ते म्हणजे घोड्याचा वध ही फार हिंसक बाब होती. सोबतच अश्वमेध यज्ञ करणाऱ्याच्या पत्नीला घोड्याशी मैथून देखील करावा लागत असे. सर्वसाधारणपणे कृषी कार्यात उपयोगी असणाऱ्या पशूंचाच यज्ञात बळी देण्याचे प्रचलन वाढले. त्यात गायी आणि बैल प्रामुख्याने असत. कौशल नरेश प्रसेनजित याने करावयाच्या एका यज्ञात बळी म्हणून 500 गायी, 500 बैल, 500 सांड व 500 बकरे आणि 500 मेंढ्या खांबांना बांधण्यात आल्या. या सर्व पशूंना बळी देण्याच्या कामी जे सेवक चाकरी बजावीत होते त्या सर्व सेवकांच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते. हे बळी यज्ञ एक प्रकारे उत्सवासारखे साजरे करण्यात येई. ब्राह्मणांना भाजलेल्या मांसाव्यतिरिक्त मादक पेय सुद्धा भरपूर प्रमाणात उपलब्ध होत असे. सोम व सुरा ही दोन्हीही प्रकारची मद्ये ब्राह्मणांना देण्यात येत. जवळपास सर्वच यज्ञात जुगार खेळण्यात येत असे व त्यातही असामान्य गोष्ट म्हणजे आसपासच्या परिसरात खुलेआम सर्रास संभोग चालायचे. यज्ञ हे ब्राह्मणांच्या अय्याशीचे साधन बनले होते व त्यात कुठलीही नैतिकता आणि धर्म शिल्लक राहिलेला नव्हता. अर्थात तत्कालीन आर्य समाजात सर्वात घृणित अशा सामाजिक, धार्मिक आणि आध्यात्मिक व्याभिचारामध्ये गुरफटून गेला होता. समाजाची निकृष्टावस्था बघता तत्कालीन समाजात समाज सुधारणेची आवश्यकता भासत होती. या बाबतीत सर्वप्रथम समाज सुधारणेचा प्रयत्न केला तो तथागत गौतम बुद्धाने. भारतात सामाजिक सुधारणेचा इतिहासच मुळी गौतम बुद्धापासून सुरू होता. किंबहुना कोणत्याही समाज सुधारणेचा इतिहास बुद्धाचा इतिहास सांगितल्याविना अपूर्ण आहे.
काय मग मंडळी, आवडला का व्हिडिओ? आवडला असेल तर book hunger चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तुमचे हे प्रेम असेच राहू द्या. धन्यवाद.